नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास वृषभ राशीतील रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. रोहिणी नक्षत्र हे वृषभ राशीतील नक्षत्र आहे. या नक्षत्राचे चारही चरण वृषभ राशीत येतात. या नक्षत्राचा स्वामी हा चंद्रग्रह आहे. रोहिणी नक्षत्र हे मनुष्यगणाचे नक्षत्र आहे. रोहिणी नक्षत्र हे चंद्रग्रहाचे अतिशय आवडते व प्रिय नक्षत्र आहे. रोहिणी नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा चंद्रग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येत असते. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्ती नेहमी आनंदी राहणाऱ्या व हसतमुख चेहऱ्याच्या असतात. यांचे व्यक्तिमत्व व राहणीमान मोहक, सुंदर व आकर्षक असते. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्ती ह्या निसर्गप्रेमी असतात. या व्यक्तींना कला, गायन, वादन, नाट्य, सिनेमा, अभिनय इत्यादीची प्रचंड प्रमाणात आवड असते. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्ती मनाने खूप चांगल्या, प्रेमळ व परोपकारी स्वभावाच्या असतात. या नक्षत्राच्या व्यक्तींना दुसऱ्याचा द्वेष किंवा मत्सर करणे अजिबात आवडत नाही. या व्यक्ती स्वच्छतेची व टापटीपतेची आवड असणाऱ्या असतात. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना महागडे, हायफाय व फॅशनेबल कपडे खरेदी करण्याची खूप प्रमाणात आवड असते. या व्यक्ती इमानदार, प्रामाणिक, भावनाप्रधान व विचारी स्वभावाच्या असतात. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्ती रसिक, विलासी व मधुरभाषी स्वभावाच्या देखील असतात. या व्यक्ती जनमानसात लोकप्रिय असतात. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्तींना चेहरा, डोळे, तोंड, दात, गळा, मान इत्यादी संबंधित आजार असण्याची शक्यता असते. रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या बाबतीत शिक्षणात व्यत्यय येणे, शिक्षण खंडित होणे किंवा परीक्षेत अपयश येणे, कुटुंबाचा भार लहान वयातच अंगावर पडणे, मित्रांमुळे फसले जाणे अशा घटना घडण्याची तीव्र शक्यता असते. मात्र हे लोक या घटनांपासून स्वतःला सावरतात व मोठ्या होतात. यांना कधीही काही कमी पडत नाही. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींनी करिअरमध्ये सातत्यता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. यांनी खर्चावर नियंत्रण ठेवणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आजची रोहिणी नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्समार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.